शिवमहापुराण येथे अनेक सामाजिक कार्यकर्त्यांकडून विविध फळं व अन्नदान. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. परतवाडा येथे प्रदीप मिश्रा यांच्या वाणीतून शिवमहापुराण कथा संपन्न होत आहे. या शिवमहापुराण कथेला राज्यातील अनेक भागातून तसेच अमरावती जिल्ह्यातील लाखोंच्या संख्येने भाविक पंडित प्रदीपजी मिश्रा यांचे शिवमहापुराण कथा ऐकण्यासाठी भक्तगण मोठ्या संख्येने गर्दी करत आहेत. महिला व पुरुष, वयोवृद्ध, लहान मुलं या ठिकाणी सामील होत आहेत. आज या कथेला मोठ्या प्रमाणात गर्दी असल्याचे आपल्याला पाहायला मिळाले. या महापुराण कथेच्या भागातील अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी येणाऱ्या जनसमुदायाला कुठल्याही प्रकारची अडचण जाऊ नये यासाठी तन्मनधनाने सेवा देत या शिवमहापुराण कथेचे आयोजन परतवाडा येथील जयस्वाल यांनी केले. तर परिसरातील अनेक गावातून काही मान्यवरांनी सेवा देण्यासाठी पेयजल असेल, औषधी वितरण असेल, गवळी समाजाकडून मोफत मठ्ठा वितरण असेल, तर केळी उत्पादकांकडून केळीचे मोफत वाटप असेल, या शिवमहापुराण कथेत केले जात आहे. तसेच थंड पाण्याचे देखील परतवाडा व परिसरातील छोट्या मोठ्या गावांमधून सुद्धा पाण्याचे कॅन्स कथेला जात आहेत. तसेच भाजपाचे सुधीरजी रसे, पांढरी येथील सामाजिक कार्यकर्ते कमलेशजी पटेल, विनोदजी खलोकार पथरोड येथील यांनी आपल्या चेंबरवरून अनेक केळ्यांची कॅटर्स स्टॉल लावून सेवा देत या ठिकाणी सेवा देत आहे. या शिवमहापुराणला दररोज लाखोंच्या संख्येने भक्तांची गर्दी होत आहे. शांतता व सुव्यवस्था या शिवमहापुराण कथा संपन्न होत आहे. वाहतूक व्यवस्था सुरक्षित आहेत राहण्यासाठी पथरोड, परतवाडा, अचलपूर, अंजनगाव व स्थानिक गुन्हे शाखा संपूर्ण ग्रामीण पोलीस कर्मचारी या शिवमहापुराणमध्ये बंदोबस्तीत आहेत. आपल्या आजूबाजूच्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी व लोकसभेच्या वेळोवेळी अपडेट जाणून घेण्यासाठी आताच सबस्क्राईब करा सहारा समाचारला व बेल आयकॉन नक्की प्रेस करा. Kavya family garden restaurant, Chandur Bazar road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन. शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना, काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा 8180080800 या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा.
कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.